नमस्कार. यंदाचा प्रजासत्ताक दिन हा आपण एका वेगळ्या पद्धतीने साजरा करणार आहोत. Kan Biosys कंपनीचे कर्मचारी आपल्या शेतामध्ये येऊन आपल्यासोबत हा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहेत. खरं तर शेतकऱ्यांचं महत्त्व हे भारतीय विकासामध्ये एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण बघितलं, गेल्या करोनाच्या काळामध्ये जेव्हा भारताचा विकास दर हा थोडासा डळमळीत होत होता, त्यावेळेला कोणत्या क्षेत्राने या आपल्या विकास दराला थोडी उभारी दिली, तर ते कृषी क्षेत्र म्हणजेच शेती. आणि हे करणारे कोण आहेत, तर शेतकरी. या शेतकऱ्यांचं गेल्या चौऱ्याहत्तर वर्षापासूनचं जे योगदान आहे हे आपल्याला अधोरेखित करण्यासाठी, त्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही हा एक अभिनव उपक्रम यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्यासमोर घेऊन आलो आहोत. मला अशी आशा आहे की आपण त्याच्यामध्ये हिरिरीने सहभाग घ्याल आणि त्याचसोबत प्रजासत्ताक दिन एका वेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांसोबत शेतकऱ्यांसाठी आपण सेलिब्रेट करू अशी मला आशा आहे. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आपले खूप खूप आभार. जय जवान, जय किसान. नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा तुम्हाला यासाठी अनेक आहेत, कारण देशाच्या प्रगतीमध्ये जो तुम्ही मोलाचा वाटा उ- उचलताय तो फार महत्त्वाचा आहे. तुमच्याकडे असलेल्या समस्या, भावामधले फरक, वातावरणातील फरक, हा जो मुख्य ज्या अडचणी आहेत त्या सर्व बाजूला ठेवून तुम्ही अखंड परिश्रम आणि मेहनत घेऊन देशाचं उत्पन्न वाढवत आहेत आणि ह्या उत्पन्न वाढीमुळेच आज देश महासत्तेकडं, आर्थिक महासत्ता होण्याच्या दृष्टीने पुढे जात आहे. असंच तुम्ही कॅनबायोसिसची biofertilizer, biopesticide ही प्रॉडक्ट वापरून कमी खर्चामध्ये अधिक अधिक उत्पन्न आणि जीवाणू जे हे आपण वापरतो त्यामुळे तुम्हाला संपूर्ण विषमुक्त अन्न आम्हाला देता येईल, अशा पद्धतीने तुम्ही शेती करा. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद.